काय गोडच लागना असं जे गाणं आहे मराठी, त्या गाण्यानुसार ज्या ज्या व्यक्तींना काय चव लागणार तोंडाला, त्या व्यक्तीसाठी असं भन्नाट आज मी पदार्थ करणार आहे. तो म्हणजे लग्नातली वांग्याची भाजी आहे तो. त्यासाठी मी घेतलेत 4 वांगी चिरून, टॅमॅटो घेतला एक चिरून, दीड कांदा घेतला मीडियम साईजचे. हे मोठं मोठं कूट करून घेतले. अगदी लग्नातल्या भाजी असतात वांग्याच्या तशाच करायच्या आहेत म्हणून मी मोठं मोठं कुटून घेतले. हे आहे कोथिंबीर, ताजा कढीपत्ता, इथं बाकीचे माल मसाले तिथं बघा, लाल तिखट, मीठ, हिंग पावडर, हळद, इथं जिरे मोहरी घेतले, तेल आहे इथं, इथं आहे गरम मसाला, जिरा पावडर आणि हा धना पावडर. माझे वडील आचार्य आहेत, त्यांना विचारूनच मी ही भाजी करत आहे. चला तर मग सुरुवात करूया. माझे वडील 25 ते 30 वर्ष झालं आचारी काम करतात, अगदी खूप जेवण छान करतात ते. तेल घालत आहे, तेल गरम झाले, त्यामध्ये घालूया मोहरी. ज्या ज्या व्यक्तीला तोंडाला चव नाही, रोजच एक एक भाजी खाऊनच कंटाळा आलाय, त्यांनी आज ह्या भाजी करून बघा, खूप छान लागते अशी भाजी. मोहरी तडतडली, आता मध्ये घालूया जिरे, कढीपत्ता आणि हा आहे कांदा. कांदा जरा भाजून घेऊया थोडा वेळ. कांदा भाजलाय, आता यामध्ये घालूया टोमॅटो. हा वांगी चिरून मी अर्धा तास झाले तरी सुद्धा हे काळे पडले नाहीत, कारण की मी वांगी चिरताना ह्या पाण्यामध्ये मीठ घातलं होतं आणि हे आज चिरून टाकलेत, अजिबात काळी पडले नाहीत. बघू शकता तुम्ही पण असं करू शकता, वांगी चिरताना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे वांगी किंवा बटाटा काळा पडत नाही. घेऊया भाजून व्यवस्थित. आता ह्यामध्ये घालूया हा माल मसाला, लाल तिखट, मीठ, हिंग पावडर, हळद. आता घालूया यामध्ये वांगी. आता ह्यामध्ये घालूया आपण थोडा अर्धा चमचाच मी हे घेतले गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर घातलाय. घेऊया आपण हलवून व्यवस्थित. आता ह्यामध्ये घालूया थोडंसं पाणी, पाणी घालून घेऊया यामध्ये. आता ह्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट बघा, आणि घेऊया हलवून आणि यावर झाकून ठेवूया, वांगं शिजवून घेऊया. हे बघा कसं दिसते.
कशी दिसते बघा आपली वांग्याची भाजी. पुढची वांगी असल्यामुळे शिजली असणार आहेत. घालूया कोथिंबीर. बघा, अगदी लग्नातली वांग्याची भाजी असते तशीच दिसत आहे ना. आमच्या वडिलांच्यासारखी झाली नसेल, वडिलांच्या हातच्यासारखी, पण प्रयत्न केले मी. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. वांगा शिजलाय व्यवस्थित बघा कसं अगदी. आणि माझ्या साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा बरं का.